Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना रुपये 1500 वरून रुपये 2500 2500 रुपये असे वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
माननीय ओबीसी मंत्री अतुल सावे, निवेदन.
सभापती महोदय, मी आपल्या माध्यमातून सभागृहाचे सर्व सदस्य व महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना कळविण्यास आनंद होत आहे की महाराष्ट्राचे कर्तृत्ववान व संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या सर्वांच्या पुढाकाराने दिव्यांग बांधवांच्या हिताचा एक निर्णय मी त्याचं निवेदन करतो आहे.
बरोबर आहे. थोडक्यात करा, नाही तर टेबल करा.
एक चारच ओळीचे साहेब. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजनेचे राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा 1500 इतके अर्थसहाय्य देण्यात येते. या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेच्या दरमहा रुपये 1500 वरून रुपये 2500 2500 रुपये असे वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
माननीय शिक्षण मंत्री भुसे साहेब, निवेदन.
माननीय सभापती महोदय, महाराष्ट्र विधान परिषद यांनी निर्देश.